पुन्हा एक गंमत, महाबळेश्वरनं ज्या उतरायच्या वाटा आहेत खाली, खूप गमतीदार वाटा आहेत सगळ्या. कधी कोणी गेलात ना वाईला, कोणी गेलात तर चिखली नावाचं गाव विचारा, आणि त्या चिखलीवरनं एक घाटवरती पाचगणी आहे ना, त्याच्या पुढे येतो थोडासा, त्या घाटाचं नाव आहे तायघाट. अफजल खान या तायघाटाने वर आला बरं का. महाबळेश्वरवरनं खाली त्या कोयनेच्या खोऱ्यात उतरायला ज्या जागा आहेत त्याच्यात आत्ताचा जो घाट आहे ज्याला आंबेनळी म्हणतात, किंवा इंग्रजांनी त्याचं नाव दिलं होतं फिट जेराल्ड घाट असं नाव दिलं, त्याचं मूळचं नाव आहे रडतोंडीचा घाट. खरंच रडायला येतं तिथं, कारण सगळी इतकी घसरण आहे तिथं. आपल्याकडं संस्कृत नावं द्यायची पद्धत आहे, म्हणजे मूळ नावं मराठी असतात ती संस्कृताईच करायची. म्हणून शिवकाव्य नावाच्या एका त्या काव्यात संकर्षण सकळ कळ्यांनी त्याला अश्रुमुखीचा घाट म्हटले, म्हणजे रडतोंडीचाच घाट बरं, अश्रुमुखी. तर शिवाजी राजांनी एक छोटीशी तुकडी रडतोंडीनं पाठवून दिली. म्हणजे तुम्ही कल्पना करा, रडतोंडी इथं आहे, इथनं खाली उतरायचं की कोयना लागते, इकडं पार नावाची गावं आहेत, याच्या पलीकडं गेलं की इथं जावळी आहे, याच्यावरती ज्या काही उतरायच्या वाटा आहेत त्या अत्यंत अवघड वाटा आहेत. त्यातल्या मी एका वाट्याचा उल्लेख केला होता, निश्रेणी म्हणजे शिडीची वाट, आणि ती त्या एल्फिन्स्टन पॉईंटच्या तिथनं येते. एल्फिन्स्टन पॉईंटचं पूर्वीचं नाव आहे पांगळा, त्या पांगळ्याच्या तिथनं येते. आर्थर स्ट्रीटचं पूर्वीचं नाव आहे मढी महल, मढी महाल.